साहेब, काल तुम्ही म्हणला की एकोणचाळीस जागावर महाराष्ट्रात एकमत झालेलं आहे. मग राहिलेल्या कुठल्या जागा आहेत आणि त्या एकोणचाळीस मध्ये कोल्हापूर हा या भागातल्या आहेत का?
ते मी सांगणार नाही, ते मी आत्ता सांगणार नाही. पण एक असं की ते जे महाराष्ट्रातले डिस्कशन असे हे लोक ते बसत आहेत आणि त्यांनीच मला सांगितलं की इतक्या इतक्या जागा साधारणतः आमचं अंडरस्टँडिंग आहे आणि काही जागेच्या संबंधी आमच्यामध्ये जे असेसमेंट आहे त्यामध्ये अंतर आहे. बघूया आता ते उद्या बसणार आहेत.
एम एस पीच्या प्रश्नावर उत्तर भारत पुन्हा अस्वस्थ होतोय, तर एम एस पीच्या प्रश्नावर उत्तर भारत शेतकरी पुन्हा आंदोलन करतायत.
नाही, हा विषय संपला.
नाही, पण साहेब, मग स्वाभिमानी आणि वंचितचं काय निर्णय झाला का या संदर्भातला?
जागा वाटपाचं
बाळासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर चर्चा आमच्या सहकाऱ्यांच्या झाल्यात. ते बैठकीला एकदा होते, त्यांचे सहकारी होते. आणि आंबेडकरांनी एक सूचना अशी केली की एकत्र बसणं आवश्यक आहे, पण सायमल्टेनियसली कशासाठी बसायचं? उद्या लोकांच्या समोर आपला सामुदायिक कार्यक्रम काय आहे त्याची स्पष्टता असली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आता त्याची चर्चा चालू आहे.
साहेब, महाराष्ट्र महाराष्ट्राबाहेर महाराष्ट्राबाहेर अ, राष्ट्रवादी लोकसभेच्या काही करणार आहेत का?
तीन जागांबद्दल जे आहे ते मतभेद आहेत असे आपण
थोडे आहे, आता खासदार आहेत, असे काय काय ठिकाणी
साहेब, मध्यंतरी तुम्ही निपाणी पण अ, अशी वर्तवली जाते की तुमचा
तिथं सुदैवानं आता काँग्रेसचं राज्य आहे.
हा.
ते म्हणजे आमचे आम्ही एकत्र असलेले लोक, त्यांच्याशी आम्ही चर्चा करतो.
जागा वाटपामध्ये रस्सीखेच हा मिळणार नाही का? कारण आपण पाहतो की प्रत्येक जागेवर विचार करून, चर्चा करून निर्णय यापुढे होते, त्यामुळे परिस्थिती वेगळी व्हायची आणि त्या फुटीचा फायदा दुसऱ्यांना व्हायचा.
साधारणतः वेगवेगळे राजकीय पक्ष ज्यावेळी एकत्र बसायचं म्हणतात त्यावेळेस साहजिकच आहे की प्रत्येकाच्या काही अपेक्षा असतात, त्यांच्या सरकाराचा आग्रह असतो. आत्ताच मला काँग्रेस पक्षाचे नेते भेटून गेले, त्यांनी त्यांची यादी दिली. त्याच्यामध्ये असं दिसतंय की त्यातल्या काही जागा इतरांनी मागितलेल्या आहेत. हा साधारणतः ही स्थिती निगोसिएशनमध्ये होतेच
तीन जागांबद्दल वाद सुरू आहेत, चर्चा सुरू आहे महाराष्ट्रातल्या, त्याच्यावरती अजून जास्त वरिष्ठांसोबत आणि चर्चा होणार आहे ते काल मी म्हटलं. त्या जागा नेमक्या कुठल्या आहेत?
आणि त्याची बैठक उद्या तुम्ही नका सांगू.
काही चिंता करू नका माझी, हे लोक काय. तर ही चर्चा त्यांची उद्याच आहे. ती उद्या बसतील बघा, एक दोन तीन दिवसात काहीतरी मार्ग निघेल.
अशोक पवारांसारखे अशोक चव्हाणांसारखे नेते चर्चेमध्ये असतात, अचानक उठतात, तिकडे जातात.
अ, साहेब
अजूनही काही नेते असे आहेत असं वाटतंय का? कारण चर्चा जी आहे, चर्चा केली जाते, ती सगळी बाहेर जाऊ शकते तुमची.
असं आहे की अशोक चव्हाणांच्याबद्दलचं हे उदाहरण आम्हा सगळ्यांना थोडं आश्चर्यकारकच, पण मला स्वतःला तितकं आश्चर्यकारक वाटत नाही. आणि त्याचं कारण भाजपने एक गेल्या परफॉर्मन्स आणि विरोधकांच्याबद्दलची त्यांची मतं याच्यावर एक व्हाईट पेपर काढला आणि त्याच्यामध्ये आदर्श सोसायटी आणि अशोक चव्हाण यांचा उल्लेख, हे उल्लेख त्या ठिकाणी झाल्याच्या नंतर साधारणतः आम्हाला असं वाटायला लागलं की कदाचित ही एक प्रकारची धमकावणी असण्याची शक्यता आहे आणि ती धमकावणी असली तर त्याचे परिणाम काय होतील, ते परिणाम झाले.
नाही साहेब, याला एक जोडून प्रश्न विचारायचा. महाविकास आघाडीमध्ये काही संभ्रमावस्था निर्माण व्हावी म्हणून काही बातम्या मुद्दाम हे केल्या जातात, विरोधकांना येतात. अशोक चव्हाण ज्यावेळी गेले तिकडे भाजपमध्ये, त्यावेळी एक दोन दिवस बातमी येऊन गेली की आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन होणार किंवा तुमची एकी होणार. काही दोन येऊन गेल्या.
असं की काँग्रेस आणि आम्ही आज एकत्रच काम करतोय. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे याच्यामध्ये काही आमच्यात वेगळेपणा आता आणि त्यामुळे साहजिकच अनेक वेळा आम्ही एकत्र बसतो, चर्चा करतो. पण याचा अर्थ विलिनीकरण होण्याची शक्य आवश्यकता नाही.
काल सुप्रीम कोर्टाने चंदीगड अ, च्या मेयरच्या इलेक्शनबद्दल जे अ, म्हणजे घड्याळाचे एकंदरीत मागे फिरवलेले आहेत, तर एकंदरीत अशा वातावरणामध्ये अ, म्हणजे आपली प्रतिक्रिया काय आहे त्याच्यावर?
आणि असं आहे की हे जे चंदीगडचं उदाहरण आहे, चंदीगडला झालं काय, आपचे काही लोक निवडून आले, भाजपचे काही निवडून आले, काँग्रेसचे लोक निवडून आले, याचे स्पष्ट बहुमत नव्हतं. तिथं जे राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं ज्यांच्यावर जबाबदारी सोपवली होती इलेक्शन कंडक्ट करायची, त्यांनी आपच्या लोकांचे आणि काँग्रेसच्या लोकांचे आठ मतं.
वाद ठरवली आणि वाद सगळ्यांच्या समोर मतपत्रिकेतलं ते मत काढलं आणि त्याच्यावर खुणी मारली आणि ते मत बाद केलं. आता हे शंभर टक्के बेकायदेशीर कृत्य होतं. शेवटी आम्ही लोकांनी सांगितलं आपण कोर्टात जा. कोर्टात गेले आणि कोर्टाने अत्यंत गंभीर भाषेत त्या यंत्रणेला ताशेरे मारले. ती सगळी मतं ग्राह्य धरली आणि ग्राह्य धरून काल आपचा महापौर हा झाला. सत्तेचा गैर कसा करतात याचं उत्तम उदाहरण हे चंदीगडचं होतं आणि कोर्टाने त्या संबंधीची आपली तीव्र मतं मांडलेली आहेत. याच्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, आजचे राज्यकर्ते कोणत्याही मार्गाने अपोजिशनला कसं बाजूला करता येईल हे प्रयत्न करतात.
आगामी निवडणुकामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं दुरुपयोग होऊ शकतो असा संशय वाटत नाही का आपल्याला?
या वादाच्या जागा
संशय नाही. आमचे आम्ही आता राष्ट्रवादी त्याचा अध्यक्ष मी आहे, त्या संबंधीचा निकाल असाच घेतला. मागणी काय केली, निकाल काय घेतला, पक्षाचं स्थापना मी केली, तो पक्ष आमच्या हातातनं काढून दुसऱ्यांना दिला. याच्यावर त्याची चिन्ह आमचं घड्याळ होतं, तर चिन्ह आणि त्याच्यात आम्ही कोर्टात गेल्याच्या नंतर काय निर्णय आला की हा चिन्हाच्या संबंधी वेगळा काही विचार असेल तर निवडणूक आयोगानं सात दिवसाच्या आत आम्ही अर्ज केल्याच्या नंतर आम्हाला चिन्ह द्यावं. आणि यासंबंधी सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगावर ताशेरे मारले. त्यामुळे जसं आपचं झालं तसं आमचंही झालं. पण सुदैवानं अजून या देशाची न्यायव्यवस्था ही कुठे आम्हाला जाता येते अशी आहे आणि त्यामुळं काही ना काहीतरी प्रश्न हे सोडवत आहेत.
पक्षांतर बंदी कायद्यामध्ये बदल केले पाहिजे असं शाहू महाराजांनी काल म्हटलेलं आहे. पक्षांतर बंदी कायद्यामध्ये काही त्रुटी देखील आहेत, त्या बदलणं गरजेचं आहे त्यांनी म्हटलं. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय
आता तो त्यांना विचारलं पाहिजे, मी ऐकलं तुम्ही म्हणता ते
नाही, आवश्यक वाटते का आपल्याला?
नाही आवश्यक वाटतंय की नाही?
कारण कसं होतं की निवडणूक आयोग जो निर्णय घेतो त्यामध्ये
नाही. कसं आहे, आता इलेक्शनची प्रक्रिया संपेपर्यंत आता काही फारसं करता येणार नाही. संपल्याच्या नंतर.
सगळ्या राजकीय पक्षांनी बसून चर्चा केली पाहिजे. निवडणूक आयोगाच्या संबंधी एक पत्र आमच्या पुढे ज्या त्यांच्याबद्दलच्या शंका आहे याबद्दलचं मी निवडणूक आयोगाला पाठवलं. त्याच्यामध्ये माझी सही आहे, त्याच्यामध्ये खरगेंची सही आहे, त्याच्यामध्ये सी पी एम सीताराम येचुरी त्यांची सही आहे, डी राजांच्या संबंधीची होती, तृणमूल काँग्रेसची होती, समाजवादी पक्षाची होती. आणि या सगळ्यांनी मिळून एकंदर ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाचं काम होतं त्याची आवश्यकता आहे असं पत्र लिहून आम्ही त्यांना भेट मागितली की आम्हाला आमचं डेलिगेशन पाठवतो, त्या डेलिगेशनला तुम्ही भेटावं. आम्हाला त्यानंतर एक सहा पानाचं निवडणूक आयोगाचं पत्र ते आम्ही करतो ते कसं योग्य आहे आणि त्यामुळे भेटायची आवश्यकता नाही. आता जेव्हा भेटायची आवश्यकता नाही, डायलॉग नको, हे कधी आज आम्ही काही करू शकत
महाराष्ट्रातल्या चार जागांचा एकमत म्हटला होता महाराष्ट्रातल्या चार, त्यामध्ये कोल्हापूरची जागा आहे का? कारण सतेज पाटील जे आहेत ते काँग्रेस काँग्रेसच्या जागेसाठी असताना या बाहेर.
मगाशी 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 साहेबांनी सांगितलं, तो निर्णय खालच्या लोकांच्यावर आहे.
नाही सर,
दोन दिवस तुम्ही कोल्हापुरात आहे, कोल्हापूरच्या उमेदवारी संदर्भात काय चर्चा झाली का?
नाही
तुम्ही दोन कोल्हापुरात आहे पण झाली चर्चा झाली तर कोल्हापूरच्या उमेदवारी संदर्भात काय फीडबॅक मिळाला का, चर्चा झाली का?
नाही. काय मी काही चर्चा केली नाही. आम्ही लोक बसलो होतो यांच्या घरी, असं आहे की आता आम्ही काय ते जेवण चांगलं होतं
ते तिथं काय चर्चा झाली का? नाही, लोकसभेच्या उमेदवारात काय चर्चा झाली का?
ते
सर तुम्ही काल दोन वेळा सर
एक अरे हे महत्वाचा प्रश्न आहे.
काल एकाच दिवसात दोन वेळा तुम्ही शाहू महाराज साहेबांच्या उमेदवारीबद्दल भूमिका म्हणजे तुमची इच्छा व्यक्त केली, तर त्यांच्याकडनं तसा काय फीडबॅक आपल्याला आला आहे?
असंच एका वर्तमानपत्रात मी आज वाचलं त्यांनी काही म्हणलं आहे म्हणून. असं आहे, त्यांनी त्यांचं मत सांगितलं की आम्ही मागणी केली असं नाही. हा विषय निघाला कुठनं? संजय राऊतनी एक आठ दिवसाच्या पूर्वी एक स्टेटमेंट केलं आणि त्यांनी बसून एकत्र बसून त्याचा विचार करावा अशी सूचना केली. त्याच्यामुळे ही चर्चा सुरू झाली, नाही ती चर्चा आमच्यामध्ये नव्हती, आमच्यामध्ये चर्चा दुसरीच होती. आता आणखीन एक पक्ष इथं निघाला आहे, पॅलेसमधनं, तर त्याच्याबद्दलची चर्चा बाहेर होती.
नाही साहेब, साहेब
साहेब, गेल्या पाच वर्षातल्या राजकीय स्थित्यंतराचा विचार करता केंद्रात सत्ता काय ठेवायची आणि राज्यात केंद्रीय तपास यंत्रणाचा आणि फोडाफोडीचं राज्य राजकारण करून राज्यात सत्ता कशी मिळवायची असा एक आत्मविश्वास भाजपला आला असं वाटतं.
नाही, हे त्यांचा हा धोरणात्मक कार्यक्रम आहे आणि विशेषतः मोदी साहेबांचा न बोलता हा कार्यक्रम आहे त्यांचा.
नाही नाही सर, आता एका बाजूला भाजप चारशे जागांची गॅरंटी द्यायला आले, तरी सुद्धा वेगवेगळ्या राज्यातले काँग्रेस किंवा नेते फोडणे किंवा काँग्रेसचे अकाउंट सील करणं ही अस्वस्थता कशातून आहे?
आता नाही, सरळ नाही ना. आणि जे असेसमेंट आहे, जे सर्वे झाले ते सर्वे असं सांगत नाही. म्हणजे तुमच्या जसा इंडिया टुडे किंवा याचा सर्वे तुम्ही वाचलाय का? आता महाराष्ट्राचा सर्वे त्यांनी दिला की जवळपास पन्नास टक्के जागा आमच्या लोक आहेत आणि त्यामुळे काही करून काही राज्य ही अस्थिर कशी करता येतील, फोडाफोडी कशी करता येईल त्या दृष्टीने त्यांची पावले टाकतात. त्यासाठी ईडीचा वापर, त्यासाठी सी बी आयचा वापर, अन्य प्रकारच्या चौकशाच्या यंत्रणा आहेत त्या सगळ्याचा वापर ही गोष्ट करत आहे. आणि जे त्यांचे लोक सांगतात की मोदी आहे तर नामुमकिन आहे, ते हे नामुमकिन आम्ही सतत बघत असतो.
न्यायालयाचा निर्णय आपल्या बाजूने येत असताना दिसतोय, पण दुसरीकडे अजितदादा पवार गटाच्या वतीनं पुन्हा दहा आमदारांना अपात्र करा अशा प्रकारची याचिका न्यायालयातच केली जाते, याकडे कसं बघता आपण?
साहेब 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 एक एक
आता केली त्यामुळे मी आज काही त्याच्यावर भाषण, आमचे वकील लोक त्या ठिकाणी बघतील.
साहेब, यो- योगेंद्र बारामतीतून ऍक्टिव्ह होत आहे.
साहेब साहेब
काल राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. अजितच्या विरोधामध्ये निवडणूक लढवणार
राष्ट्रवादीत प्रवेश केला
नाही नाही अजित अजित अजितदादांसोबत अजितदादांसोबत होते ते, मात्र त्यांनी आता अजितदादांपासून बाजूला जाऊन वेगळं अ, युवा संवाद कार्यक्रम आज ते घेत आहेत बारा.
आहे. आपल्या आपल्या सोबत आलेले आहेत.
आणि आधीचे राजकारणात होते हेच मला माहिती.
साहेब साहेब
असं की ते व्यावसायिक आहेत, त्यांचा स्वतःचा मोठा व्यवसाय ते करतात. ते अजितदादांच्या पेक्षा धाकटे जे भाऊ जे आहेत त्यांचे, त्यांचं नाव श्रीनिवास, त्यांचे चिरंजीव अमेरिकेतून शिकून आलेले आणि राजकारणात नसतात.
आले तर आले तर स्वागत होईल का?
साहेब एक
आणि आता कुणी एखादी भूमिका घेतली तर त्या भूमिकेच्या संबंधी वेगळं होतं कारण काय?
त्यांना करायची इच्छा असेल तर अधिकार आहे.
साहेब साहेब दोनशे बहात्तरची मॅजिक भाजप न देण्यासाठी काँग्रेसचा आलेख वाढला पाहिजे किंवा काँग्रेसचा परफॉर्मन्स वाढला पाहिजे तज्ञांचं मत आहे.
साहेब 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 एक मिनिट.
आणि आता जी राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा सुरू आहे त्याचा कुठं इम्पॅक्ट पडेल असं तुम्हाला वाटतंय का? तुमचा असेसमेंट काय आहे त्याचं?
असं आहे की राहुल गांधींची जी पदयात्रा आहे ती दोन भागात झाली. एक पहिला टप्पा गेला आणि आता दुसरा टप्पा. पहिल्या टप्प्यानंतर कर्नाटकातली निवडणूक झाली. कर्नाटकामध्ये भाजपचं राज्य होतं आणि तिथं आज काँग्रेस सत्तेवर आहे. याचा अर्थ त्या त्यांचा दौरा जो आहे, यात्रा जो आहे, त्याचा परिणाम हा काहीतरी होतो असं दिसतं.
साहेब साहेब पक्षांतर पक्षांतर बंदी.
साहेब, कांदा निर्यात बंदी जी आहे ती एकतीस मार्च पर्यंत वाढवलेली आहे, याकडे कसं बघता आपण? कांदा निर्यात बंदी वाढवलेली आहे.
कांदा निर्यात बंदी.
असं आहे की त्याच्या प्रत्येक गोष्टीच्याबद्दल सरकारचे निर्णय अत्यंत चुकीचे. एक तर कांदा निर्यातीला बंधन घालायचं काही कारण नाही, काय त्याच्यामुळे काही फार बिघडलं असतं असं नाही. मला आठवतं आहे की मी शेतीमंत्री असताना कांद्याचे भाव वाढले आणि भाजपचे लोक सभागृहामध्ये गळ्यात कांद्याच्या माळा घालून आले आणि दंगा केला. स्पीकरने मला आदेश दिला की तुम्ही स्पष्टीकरण करा. मी सांगितलं की हा जिरायत शेतकऱ्याचं पीक आहे, कांदावाला कोणी फार मोठा बागायतदार नसतो, कधी नाही तर त्याला दोन पैसे मिळाले तर त्यासाठी एवढा दंगा करायचं कारण नाही. आणि तुम्ही गळ्यात कांद्याच्या माळा घाला नाही तर कवड्याच्या माळा घाला, मी या कांदा उत्पादकांना मदत करणार आणि त्यामध्ये बंदी मी अजिबात घालणार नाही. तुम्ही बोललो नाही. असं की काही गोष्टीच्याबद्दल सरकारने संवेदनशीलपणाची भूमिका घेतली आहे. आता कोल्हापूर जिल्हा हा साखर ऊस उत्पादन करणारा शिकवणारा जिल्हा आहे. प्रधानमंत्र्यांनी जाहीर केलं की तुम्ही साखर जशी करता तसे इथेनॉल करा. अनेकांनी इथेनॉलचे प्लॅन टाकले प्लॅन टाकले आता दुसरी ऑर्डर अशी काढली की डायरेक्ट तुम्ही इथेनॉल करायचं नाही. प्रश्न असा आहे, कारखाने उभे राहिले आणि त्याचा कच्चा माल ऊस त्याच्यापासून काही कारखानदारी नवीन प्रॉडक्ट सरकारने सांगितलं म्हणून काढू इच्छितो, त्याच्यावर आता बंदी आली की कारखाना टाकायला शंभर कोटीचं कर्ज घेतलं, त्याचं काय करायचं? तसंच हा कांद्याच्या निर्यातीचं कांद्याच्या निर्यातीला विशेषतः मोठं मार्केट हे बांगलादेश आहे आणि लोकांनी करार केले तिथे आणि करार केल्याच्या नंतर आता सरकारने बंदी घातली, नंतर उठवली. काल जाहीर इतक्या तारखेला आहे तो ढसळपणा शेती अर्थव्यवस्थेला अत्यंत घातक आहे. माझं स्वतःचं एक उदाहरण सांगतो. मी श्रीलंकेला गेलो, शेतीमंत्री होतो देशाचा, आणि तिथे गेल्याच्या नंतर तांदूळ तर तो तांदूळ घ्यावा म्हणून तिथले राष्ट्रपती राजपक्षे त्यांचं नाव, पक्षांच्या माझ्या बैठकीत मी त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला तांदूळाचा पुरवठा करू इच्छितो. त्यांची गरज होती. त्यांनी मला सांगितलं की आम्ही घेत नाही. म्हणजे का? त्यांनी असं उत्तर दिलं, तुमची क्वालिटी उत्तम आहे, पण त्याच्या किमती वाढल्या की तुम्ही लगेच बंदी घालता आणि त्याचा परिणाम आम्हाला घेणार होतो आणि तुमची गरज भागवणार होतो. हे जे आम्ही आश्वासन दिले ते आम्ही पार पाडू शक शकत नाही. तुमच्या धोरणात ज्यावेळेस कन्सिस्टन्सी त्यावेळेला आम्ही चर्चा करू. हा तिथल्या राष्ट्रपतींनी मला स्वतःला सांगितले आणि म्हणून आम्ही त्यानंतर हे कधी होऊन दिलं नाही. पण हल्लीचं सरकार हे दर पंधरा दिवसाला निर्णय बदलतं आणि त्याचा परिणाम विशेषतः शेतकऱ्यांच्या अतिशय वाईट होतो.
Sir, M S P M S P संदर्भात एम एस पी संदर्भात केंद्रानं जो प्रस्ताव ठेवला होता की काही अन्नधान्य असतील त्यांना पाच वर्ष आम्ही खरेदी करू असे गॅरंटी दिली होती, परंतु तो प्रस्ताव मान्य झाला नसल्यामुळे आज पुन्हा एकदा शेतकरी दिल्लीकडे जाण्याच्या तयारीत आहे.
कापसाच्या कापसाची शुल्क देखील आहे,
नाही, मी जे सांगितली कारणं त्यामुळे पंजाब, हरियाणा, वेस्टर्न you U P इथले शेतकरी अतिशय अस्वस्थ आहेत. तुम्ही बघितलं की या देशाच्या इतिहासात असं कधी आंदोलन झालं नाही की दिल्लीच्या सीमेवर एक वर्षभर शेतकरी बसले. दिल्लीचा उन्हाळा अत्यंत कडक असतो, दिल्लीची थंडी अत्यंत कडक असते आणि सवन घरचे लोक एक वर्षभर हजारोच्या संख्येनं तिथे राहतात, ही काही साधी गोष्ट नाही. आणि त्यांची मागणी एम एस पीची होती आणि त्यानंतर त्यांच्या मागण्या काही प्रमाणात सरकारने पुऱ्या केल्या, ते उठले आणि आता त्यांची जी तक्रार आहे, प्रत्यक्ष खरेदी करायची वेळ आली त्यावेळेला केंद्र सरकार पुढे येत नाही, म्हणून पुन्हा सुरू झाले. याचा अर्थच हा आहे की या सरकारच्या धोरणात धडपडपणा आहे आणि उत्पादन करणारा जो कष्टकरी शेतकरी आहे त्याला न्यायाची भूमिका नाही.
मनोज जरांगे.